नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर गणितातला एक छान प्रश्न आहे. पुढील दशांश अपूर्णांकांचे पी छेद क्यू स्वरूपात रूपांतर करा. तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला अनेक परीक्षांमध्ये विचारले जातात की ज्यात आपल्याला दशांश अपूर्णांक देतात आणि पी छेद क्यू स्वरूपात त्याचं रूपांतर करायला लावतात. आता बघितल्यानंतर काही काही अपूर्णांकांचं तर सोपं असतं, परंतु काही काही अपूर्णांक मुलांना अवघड जातात. तर ते कसं करायचे बघूया. सगळ्यात यातला सोपा प्रकार आहे, जर दशांश अपूर्णांक साधा अशा प्रकारचा असेल की 3.96चं आपल्याला पी छेद क्यू स्वरूपात करायचं आहे, तर अगदी सोपं काम असतं. पहिल्यांदा पॉईंट न देता आहे तसा अंक संख्या लिहून घ्यायची, 396 पॉईंट न देता छेद पॉईंटच्या पुढं किती घरं आहेत मोजायची. पॉईंटच्या पुढे इथं 2 घरं आहेत म्हणल्यावर 1 लिहून 1च्या पुढं 2 शून्य द्यायचे 100. तर हे आपलं इथं उत्तर झालं. हे फार सहज सोपं आहे. याच्याच प्रकारचं अजून एक एक्झाम्पल आपल्याला घेता येऊ शकतं, ते म्हणजे 4.952 चे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा, ते पी छेद क्यू स्वरूपात रूपांतर करा. तर काय करायचं, पुन्हा एकदा ही संख्या आहे अशी लिहून घ्यायची, 4952 छेद पॉईंटच्या पुढं घरं किती आहेत मोजायची, 1 2 3, 3 घरं आहेत पॉईंटच्या पुढं, म्हटल्यावर 1 लिहून 1च्या पुढं 1 2 3 0 द्यायचे, म्हणजे 4952 छेद 1000 असं आपलं उत्तर येईल. याच्यातला दुसरा प्रकार की पॉईंटच्या अलीकडे काहीच नसेल अशा प्रकारचं की 0.0065चं पी छेद क्यू स्वरूपात रूपांतर करायचं आहे. तर कसं करायचं, पुन्हा एकदा पॉईंट न देता संख्या लिहून घ्यायची. आता पॉईंट न देता मी फक्त 65 लिहू शकतो, कारण 65च्या अलीकडचे शून्य नाही लिहिले तरी चालतील. आणि काय करायचं, छेदात पुन्हा एकदा तसंच पॉईंटच्या पुढं घरं किती आहेत, 1 2 3 4 घरं आहेत, म्हणून 1 लिहून 1च्या पुढं 1 2 3 4 म्हणजेच 10,000 लिहायचं, 65 छेद 10,000. आता याचं जाऊन तुम्ही पुढं संक्षिप्त स्वरूप पण करू शकता की 5 भाग घालवून 13चा भाग जाईल आणि इथं 5 भाग गेल्यावर 5 दुनी 10 आणि 1 2 3 0 2000चा भाग जाईल, असं पण तुम्ही करू शकता. याचा अजून एक एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर आपण असं घेऊ शकतो की 0.09चं पी छेद क्यू स्वरूपात रूपांतर करा. तर कसं करणार आपण, तर पॉईंट सोडून फक्त आपण 9 लिहिलं, छेदात पॉईंटच्या पुढं घरं किती आहेत, 2 घरं आहेत, 1 2, म्हणून आपण छेदात 1 लिहून त्याच्या पुढं 2 0 म्हणले, म्हणजे 9 छेद 100 आपलं उत्तर आलं.
तिसरा प्रकार की जिथं आवर्ती दशांश अपूर्णांक असतात. आवर्ती दशांश अपूर्णांक म्हणजे इथं 0.82 आवर्ती आहे. याचा अर्थ या संख्येत पुढं 8 2 8 2 8 2 असं रिपीट होत जाणार आहे. आता याचं कसं करायचं, तर याचं पण साधं सोपं आहे. पहिल्यांदा पॉईंट सोडून आहे तशी संख्या लिहून घ्यायची, म्हणजे इथं मी लिहिलं 82 छेदात इथं फक्त 100 लिहायच्या ऐवजी किंवा 100 1000 असं लिहायच्या ऐवजी पॉईंटच्या पुढं घरं रिपीट होणारी किती आहेत, आवर्ती घरं किती आहेत, तर 1 2 2 घरं आवर्ती आहेत म्हणल्यावर 2 वेळा 9 लिहायचं, 99. एवढं साधं सोपं इथं आलं आपलं उत्तर. अजून एक याचं एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर 0.536 आवर्ती असं घेतलं तर 0.536 आवर्तीचं कसं होणार, तर आपण पहिल्यांदा पॉईंट सोडून आहे तसं घर लिहून घ्यायचं, संख्या लिहून घ्यायची 536 छेद की पॉईंटच्या पुढची किती घरं टोटल आवर्तीमध्ये गेलीत, तर 1 2 3 घरं आवर्ती आहेत म्हणल्यावर 3 वेळा 9 लिहायचं, 536 छेद 999 हे आपलं उत्तर आलं. याच्यातलाच पुढचा एक प्रकार असतो की 1.27 आवर्ती. आता इथं बघा 27 हे आवर्तीमध्ये गेलेलं आहे, परंतु 1 हा पूर्णांक आहे तो आवर्तीमध्ये गेलेला नाही आहे. मग आता इथं कसं करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही संख्या आहे तशी लिहून घ्यायची 127, आणि त्यातून जो भाग आवर्ती नाही म्हणजे जी संख्या आवर्ती नाही, आवर्ती नाही काय ह्याच्यात, तर एक आवर्ती नाही आहे म्हणल्यावर 1 यातून वजा करायचं आणि छेदात आवर्तीची पॉईंटच्या पुढं आवर्तीची घरं किती होती 1 2 म्हटल्यावर त्याचे 2 वेळा 9 लिहायचं, म्हणजे याचं उत्तर किती येईल, 127मधून 1 गेले 126 छेद 99. याचा जर पुढे भाग लावायचा असेल तर तसंही आपल्याला लावता येतो, 9 भाग जातो, 9 1 9 आणि 9 चौक 36 छेद 9 1 9 9 1 9 असं पण भाग लावता येतो आपल्याला. याचं जर अजून एक एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर आपण घेऊ शकतो की 2.3 आवर्ती असं जर घेतलं तर आता याचं कसं करणार, तर पुन्हा एकदा तसंच पहिल्यांदा संख्या आहे तशी लिहून घ्यायची, 2 3 म्हणजे 23 वजा आवर्ती नसलेला भाग वजा करायचा, आवर्ती नाही काय यात, तर 2 आवर्ती नाही आहे म्हटल्यावर यातून 2 वजा केलं, छेदात आवर्ती किती संख्येत किती अंक आवर्ती आलेत, तर एकच हा अंक आहे की जो आवर्तीमध्ये गेला आहे, मग एकदाच 9 लिहायचं, मग 23 वजा 2 21, 21 छेद 9.
मग इथं पुन्हा एकदा 3 सत्ते 21, 3 त्रिक 9 असं पण आपल्याला करता येईल. पुढं बघा, आता याच्यातला शेवटचा प्रकार, याच्यापेक्षा फार पलीकडे काही विचारलं जात नाही, तो म्हणजे 0.2956 आवर्ती. आता यात 0.29 हा भाग आवर्ती नाही आहे, पण पुढचा 56 हा भाग मात्र आवर्ती आहे. मग कसं करायचं? पुन्हा एकदा सेम पद्धतीनं पहिल्यांदा 2956 आहे तसं लिहून घ्यायचं आणि त्यातला जो भाग आवर्ती नाही म्हणजे 29 हा भाग वजा करायचा, 29 वजा करायचे छेदात. आता बघा इथं पॉईंटच्या पुढं आवर्ती भाग किती होता? आवर्ती भागात 2 अंक होते, 1 2, म्हणून त्याच्याऐवजी 2 वेळा 9 लिहिलं. परंतु इथं पॉईंटच्या पुढं आवर्ती नसलेले सुद्धा 2 अंक आहेत, ते म्हणजे 2 9 की जे आवर्ती नाही आहेत. मग त्यांच्याऐवजी काय करायचं? त्यांच्याऐवजी 2 0 लिहायचे. बघा इथं आणि इथं फरक आहे. इथं जो आवर्ती नसलेला भाग होता तो पूर्णांकातला होता, म्हणजे पॉईंटच्या डावीकडचा होता, त्यामुळं त्याच्याऐवजी आपण 0 नाही लिहू शकत इथं, कारण तो भाग पूर्ण गेलेला आहे. परंतु इथं आवर्ती पण नाही आहे, परंतु पॉईंटच्या पुढं घर आलेलं आहे ते, मग अशा वेळेस त्याचे मात्र 0 आपल्याला मांडावे लागतील. मग याचं उत्तर काय येईल? 2956 मधून जर 29 वजा केले तर काय तर 2927 असं उत्तर येईल, छेद 9900 असं आपलं उत्तर येतं. याच्यावरचं अजून एक एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर 0.525 मधलं 25 आवर्ती असं जर घेतलं तर बघा आता याचं काय करणार, पहिल्यांदा संख्या आहे तशी लिहून घ्यायची, 525 वजा कोणता भाग आवर्ती नाही तर 5 हा भाग आवर्ती नाही म्हटल्यावर 5 लिहून घेतलं, वजा केलं त्यातून आणि छेदात किती भाग आवर्ती आहेत, 1 2 अंक आवर्ती आहेत म्हटल्यावर 2 वेळा 9 लिहिलं. किती अंक आवर्ती नाहीत तर 5 हा एकच अंक आहे असं आहे की जो आवर्ती नाही आहे, मग त्याच्याऐवजी 0 लिहिलं, बरोबर 525 मधून 5 गेले 520 छेद 990, म्हणजेच शून्याला शून्य गेला, 52 छेद 99 असं आपलं उत्तर येईल. तर I hope की तुम्हाला दशांश अपूर्णांकांचे पी छेद क्यू स्वरूपात रूपांतर कसं करायचं हे समजलं असेल. धन्यवाद.